माजी आमदार काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रकाश यलगुलवार यांचा आज अमृत महोत्सवानिमित्त ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या हस्ते सुशीलकुमार शिंदे यांच्या उपस्थितीत हुतात्मा स्मृती मंदिरात सत्कार करण्यात आला. याप्रसंगी बोलताना शरद पवार यांनी प्रकाश यलगुलवारांच्या कामाची माहिती दिली.
या देशाच्या स्वातंत्र्याचा अर्थ जो महात्मा गांधी आणि जवाहरलाल नेहरूंनी जनतेच्या समोर मांडला होता, तो विचार कृतीमध्ये आणण्याच्यासाठी नेहरू गांधी विचारांना काम करण्याची भूमिका ज्या जिल्ह्यामध्ये अखंड चालू होती, त्या जिल्ह्यामध्ये सोलापूरचा उल्लेख हा करावा लागला. मला आठवतं की त्या काळामध्ये यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे नेते होते आणि चव्हाण साहेबांच्या सुद्धा प्रेम करणारा जिल्हा कोणता हा जर विचारला तर सर्वश्रेष्ठ जिल्हा म्हणून सोलापूरचा उल्लेख त्या ठिकाणी करावा जाईल.
आपल्या अध्यक्षीय भाषणात बोलताना सुशीलकुमार शिंदे म्हणाले,
मग प्रकाश यलगुलवारनं सांगितलं ना, ते कुस्तीच्या स्पर्धा घ्यायला सांगितलं आणि ते कुस्तीपटू नाहीत असं ते म्हणाले, पण नाही तू बरोबर करशील म्हणाले आणि ते यशस्वी करून दिलं त्यांनी महाराष्ट्र केसरीची स्पर्धा. तुम्हाला माहिती आहे, आता मी सुद्धा त्यांनी मला शोधलं, नाहीतर मी सोलापूरमध्ये मला सगळ्यांचं तुमचं मी बघतोय, साधं कॉर्पोरेटरसुद्धा मला होऊ दिलं नसतं अशा प्रकारची परिस्थिती होती. आणि समजा कॉर्पोरेटर झालो असतो तरी हा फारच पुढं चालला आहे, त्याला ओढा जरा म्हणाले असते आणि तिथंच थांबलं असतं.
आपल्या सत्काराला उत्तर देताना माजी आमदार प्रकाश यलगुलवार म्हणाले,
गोरे हा कार्यकर्ता होता, त्यांना कॅन्सर झाला, ते शेवटच्या स्टेजवर होते. मी शिंदे साहेबांना पवार साहेबांकडे गेलं, सर त्याला जर पद दिलं तर शेवटचे त्याचं एक वर्ष राहिलेलं आहे, तो गाडीमध्ये उपचाराला जाईल, मुंबईला टाटा हॉस्पिटलमध्ये जाईल, त्याला हे पद द्या सर. पवार साहेब शिंदे साहेब एकत्र बसले आणि येलगुलवार सांगतोय त्यांना ते पद देऊन टाका. आणि सर सांगतो, तो टाटा हॉस्पिटल मुंबई जिथं जिथं त्याला औषधाचं सांगायचं त्या कारमध्ये फिरायचं. आणि तेव्हा ते पवार साहेबाला शिंदे साहेबाला सदिच्छा व्यक्त करायची, यांच्यामुळं मी ट्रीटमेंटसाठी तर फिरायला लागलो. आणि ज्या ज्या कार्यकर्त्यांचं मी सुचवलं, जे जे कार्यकर्ते झटले ते काँग्रेसपासून आत्तापर्यंत कोणीही दूर गेलं नाही सर.